पुणे जिल्ह्यात येरवडा आहे गाव. बोला, पुणे जिल्ह्यात येरवडा आहे गाव. येरवडा गावात नांदे तुळजा माता देव. येरवडा गावात नांदे तुळजा माता देव. तुळजा माता देवीची करुणी या सेवा. सर्व वारकरी मंडळींनो सावकासानी पोटभर जेवा. हरी बोला पुंडलिक वरदा. हेच का? अजून माझ्यासाठी काय आदेश असेल तर सांग.
नाही नाही, एवढंच ऐकायचं होतं.
अजून ए लखन, सॉरी अमित, अजून माझ्या माझ्यासाठी तुझा काय आदेश आहे?
लय दिवसात ऐकायचं. नाही, लय दिवसात ते ऐकायचं होतं म्हणून नाही का आज ऐकू वाटलं म्हणून बोललो.
चालतंय, खूप छान छान, चांगली गोष्ट आहे.
ए ते
तू सांगायचं मी ऐकायचं एवढंच आपलं काम आहे. हा ओंकार, तू सांगायचं, तू चमन काय केलं मला सांग काही.
असाच असाच उन्हाळा आहे मला.
पण एकदम भारदस्त छान वाटतं माल माझं. ए ओंकार,
त्याला हसायचं
खूप छान छान. त्याला गुटखा खातो
नाही हो. अहो नाही.
आधी, म्हणून मी इथं येरवड्याला आवर्जून आलो यावर्षी. का? कारण ही खूप छान पाच मुलं. ठीक आहे, आणखी चार आली, पाच आली. रामकृष्ण हरी,
यावेळेस येतात ना, अजून येतात.
माऊलीची कृपा. खूप छान. पण काय माहिती, लखननी माझ्या मनामध्ये एक चांगलं घर केलंय. खूप छान. लखनने आपल्या वारीसाठी फार अंतकरणापासून प्रयत्न केले.
ए ते.
भगवंतानी त्यांनी छानपैकी मला गाडी दाखव.
हा.
छोटा छोटा हत्ती घेतलाय, छोटा टेम्पो.
नाही, छोटी छोटा टेम्पो आहे.
छान. त्या छोट्या टेम्पोमध्ये पाचशेची हजारची जशी, हां आणि पाचशेची बसली तर आपल्याला दोन दिवसांनी तीन दिवसांनी बदली करायला लागेल, पाणी भाऊ हे करायला लागेल.
पाचशे लिटरची टाकी बसल. पाचशे हजारची बसल, हजारची बसल.
चालतंय, खूप छान.